नमस्कार मित्रांनो, welcome back to our channel. तर आज बघूया मार्केटने आपल्याला काय मुवमेंट दिली आणि उद्या काय दिली. ठीक आहे, तर आज मार्केट काय झालं, गॅप डाऊन ओपन झालं. ठीक आहे, आणि गॅप डाऊन नंतर आपल्याला मार्केटने असं दाखवलं की मी बेरिशला निघालोय, पण आपला कॉन्सेप्ट क्लिअर होता की आपण बेरिशला जाणार नाहीये. त्याचं रिझन असं हेच होतं की जनरली एवढी मोठी रेंज केल्यानंतर हे जनरली रेंजच्या आतमध्येच याचा प्रयत्न करतं मार्केट. सो इथं बिअरला असं काही हे नव्हतं, म्हणजे मुवमेंट नव्हती. सो अशा ठिकाणी काय होतं, जनरली बुलिशसाठी प्लॅन करायचा. ठीक आहे, म्हणजे जी ही रेंज बनली की नाही, ही तू ही ही रेंज शक्यतो ह्या रेंजच्या आतमध्ये येण्याचा प्रयत्न करतो मार्केट. ठीक आहे, आणि ओव्हरऑल जर आपण प्लॅन जर बघितलं, डेली टाइम फ्रेमनुसार जर बघितलं तर ओव्हरऑल हे बुलिश मार्केट आहे. अजून अजून बिअर कुठे बेरिश कुठे झालेलं नाहीये. ठीक आहे, हा पुल बॅक असतो, हा पुल बॅक कन्सिडर. उद्या जर डे हायच्या वरती सस्टेन झालं तर मग हे बुलिशला निघेल मार्केट. ठीक आहे, अजून प्लॅन सांगतो काय असेल तो. जोपर्यंत डे हायच्या आतमध्ये येत नाही तोपर्यंत आपण काय प्लॅन करू शकतो. ठीक आहे, तर आता हा ब्रेकआउट झालाय ऑलरेडी, उद्यासाठी ब्रेकआउट झालाय, सस्टेन झालाय, फक्त मुवमेंट फक्त पेंडिंग आहे. जसं की ह्या दिवशी हा विषय होता की नाही, फक्त मुवमेंट पेंडिंग होती, तसा आजचा विषय मुवमेंट किती पेंडिंग राहिली आहे, तर इथं मॅक्झिमम मुवमेंट फक्त इथंपर्यंत आपली. ठीक आहे, ह्याच्यावरती मग आपण हा एक गॅप आहे, गॅपपर्यंत गॅप फिलिंग करेल. ठीक आहे, तर एवढी मुवमेंटसाठी आपण उद्या मॉर्निंगला कदाचित trade घेऊ, म्हणजे प्रीमियमची मुवमेंट कशी आहे त्याच्या हिशोबाने घेऊ आपण trade. पण उद्या पहिला trade जर आपण घेतला तर तो सीईलाच घेणार आहे. ठीक आहे, आणि त्यानंतर मग काय म्हणतो आपण त्याला, एक मिनिट, पहिल्यांदा आपण हे कॅल्क्युलेट करू की मार्केट कुठं ओपन होईल आणि आपण प्लॅन कसा करू. ठीक आहे, पहिला जर मार्केट फ्लॅट ओपनिंग झालं तर समजा इथून सपोर्ट घेते तर हा पहिला मूव हा असेल. ठीक आहे, त्यानंतर दुसरा मूव काय असेल, जर समजा मार्केट इथं ओपन झालं तर इथं लगेच बुलिशला जायचं नाही. जर समजा इथं बुलिशला ट्राय करते आणि पुन्हा ब्रेकडाऊन देते तर आपला मिनिमम हे असलं पाहिजे, लो टार्गेट असलं पाहिजे. ठीक आहे, तिसरा प्लॅन काय असेल तर समजा मार्केट इथं ओपन झालं आणि आपले हे टार्गेट जे आहे ना ते टेस्टच करत नाही, मग पुन्हा सस्टेन झालं याच्या खाली तर आपलं day low minimum day low target असलं पाहिजे आणि त्याच्यापेक्षा खाली मग हे टार्गेट असलं पाहिजे. ठीक आहे, तिसरा प्लॅन काय आहे, तर मार्केट समजा इथं ओपन झालं इथं साईड, तर इथं पूर्ण जोपर्यंत हाय आणि लो ब्रेक होत नाही तोपर्यंत साईडवेज मार्केट आहे, कारण ऑप्शन सेलर जे असतील ना तर इथं मार्केट कॉम्प्रेस करतील. ठीक आहे, त्यानंतर चौथा विषय काय आहे ह्याच्यामध्ये, चौथ्या समजा बिअरला मार्केट कुठेतरी गॅप डाऊन ओपन झाला आणि पुन्हा सस्टेन झालं इथं वरती, तर मग आपल्याला हे मिनिमम हा हायचं टार्गेट मिळालं पाहिजे आणि कालचं पेंडिंगचं टार्गेट आपल्याला हे मिळालं पाहिजे. ठीक आहे, तर असा विषय आहे मार्केटमध्ये. ओपन कुठं होतं ते सगळ्यात महत्त्वाचं. फक्त एक एक गोष्ट मग आपले व्हिडिओ बघत असताना फक्त एक गोष्ट ध्यानात ठेवा की मी जिथं ओपनिंग सांगतोय ना त्या त्या जर ठिकाणी जर ओपनिंग मिळालं तर आपल्या टप्प्यातला कार्यक्रम असतो ना, आपल्याला trade इझिली मिळतो. ठीक आहे, म्हणजे त्या त्या trade ला जास्त डोकं लावायची गरज लागत नाही. म्हणजे जो प्री प्लॅन trade असतो ना तो चांगला वर्क होतो. ठीक आहे, तर हे आपले टोटल सपोर्ट रेजिस्टन्स आहेत. म्हणजे हा सपोर्ट आहे, हा रेजिस्टन्स आहे, त्या रेंजमध्ये असेल तर हा सपोर्ट रेजिस्टन्स चांगला व्हॅलिड आहे. ठीक आहे, त्यानंतर हा एक हा जो रेजिस्टन्स आहे ते टार्गेट आहे आपलं जे उद्यासाठी असणार आहे ना. समजा इथून ते इथपर्यंत टार्गेट आहे. टार्गेट काय आहे तर हा गॅप आहे, जोपर्यंत हा जो गॅप डाऊन झाला की नाही तर त्याचा हा आपण ती कॅन्डलचा सेंटर पकडलाय. ठीक आहे, ह्याच्यावरती सस्टेन झाल्यानंतर मग मार्केट बुलिश आहे, कंटिन्यू आहे. पण आपल्या जोपर्यंत हा हाय ब्रेक होत नाही ना तोपर्यंत मार्केट क्लिअर कट बेर बुलिश नाही आहे, कारण ह्याच्यामध्ये भयंकर सेलिंग झाली. ह्याच्यामध्ये जर बघितलं आपण ना तरी एकच कॅन्डल किती पॉईंटची आहे, टू सिक्स्टी पॉईंटची कॅन्डल आहे. आणि आजच्या दिवसाची टोटल मुवमेंट किती आहे, वन फिफ्टी एट पॉईंटची, म्हणजे वन सिक्स्टीच्या आसपासची मुवमेंट आहे. ठीक आहे, तर असा हा तर आपण आता बघूया की बिअर ट्रॅप म्हणजे काय असतो. फॉर एक्झाम्पल आपला काल कालचा सपोर्ट कोणता होता तर हा होता. ठीक आहे, तर मार्केट कुठं ओपन झालं, गॅप डाऊन ओपन झालं. त्यानंतर कुठं झालं म्हणजे इथं फ्लॅट ओपन झालं आणि पुन्हा एक लो मारला आणि पुन्हा सस्टेन झालं. पुन्हा मार्केटनं काय केलं तर पुन्हा एक बिअर कॅन्डल बनवली आणि नवीन सेलरला मार्केटनी बोलवलं नाही का. आणि त्यानंतर मार्केटने काय केलं, त्यांचे एस एल खाल्ले इथं प्रीमियम डीके आणि स्पॉटनुसार पण एस एल खाल्ले. ठीक आहे, म्हणजे इथं काय केलं, जे कोणी बिअरला गेले, बेरिशला गेलेले त्यांचं एस एल खाल्लं. ठीक आहे, त्यानंतर पुन्हा आणखी मार्केटनं काय केलं की बाबा की मी अजून मला बी मी अजून बेरिशला जाणार आहे असं दाखवलं आणि पुन्हा हे बेरिश कॅन्डल बनवलं. आणि त्यानंतर पुन्हा ज्यावेळेस हा ब्रेक झाला त्यावेळेस तर म्हणजे सगळ्यांचे एस एल खाल्ले. ठीक आहे, तर ह्याला म्हणायचं बिअर ट्रॅप. ठीक आहे, thank you. तर आपले व्हिडिओ आवडत असतील तर चॅनलला लाईक, शेअर आणि subscribe करा. ठीक आहे, thank you.